26 September 1932 रोजी पाकिस्तानातील ग गावात मनमोहन सिंग यांचा जन्म झाला. फाळणीनंतर अनेक कुटुंबासारखेच त्यांचे कुटुंबही पंजाबमध्ये विस्थापित झाले. पण मनमोहन सिंग यांच्या जिद्दीने परिस्थितीवर मात केली. शिक्षणाच्या संधीवर त्यांची मेहनतीने पकड ठेवली आणि सतत यशाचं शिखर गाठलं. शिक्षणासाठी ते नेहमीच उत्कृष्ट विद्यार्थी होते. त्यांची प्रतिभा आणि चिकाटी त्यांना ऑक्सफर्डपर्यंत घेऊन गेले. त्यांच्या अभ्यासामुळे शिक्षण क्षेत्रात ते आदर्श विद्यार्थी ठरले. त्यांच्या यशामागे कुटुंबाचा पाठिंबा आणि त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा होती. मनमोहन सिंग यांचे अर्थशास्त्रातील ज्ञान आंतरराष्ट्रीय पातळीवरही खूप कौतुकास्पद ठरले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरपदावर काम करताना त्यांनी देशाच्या आर्थिक धोरणांना बळकटी दिली. त्यांनी जागतिक आर्थिक चर्चामध्ये भारताला एक महत्त्वाचा आवाज मिळवून दिला. त्यांची आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये भूमिका तसेच आशियाची विकास बँकेशी त्यांचा सहभागही लक्षणीय ठरला. दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, जे आज जागतिक स्तरावर नावाजले जातात. 1991 साली भारत आर्थिक संकटाचा सामना करत होता. परकीय चलन फक्त काही या कठीण काळात दिवसांपुरता शिल्लक होता. अर्थमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यानंतर मनमोहन सिंग यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि धाडसी निर्णयांनी देशाला नव्या आर्थिक युगात प्रवेश दिला. त्यांनी आयात निर्यात धोरण सुलभ केलं, उदारीकरण आणि खाजगीकरणाला प्रोत्साहन दिलं. त्यांच्या आर्थिक धोरणांमुळे भारत जागतिक आर्थिक नकाशावर अग्रस्थानी पोहोचला.
Sir, our party is an inheritor of great traditions of national service. True to this heritage, we commit ourselves to providing a firm and purposeful sense of direction to the reform process so that this ancient land of India regains its glory and rightful place in the comity of nations. This budget represents a contribution.
I, Manmohan Singh, do swear in the name of God as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India. Indicate or reveal to any person or persons this House or As Prime Minister.
2004 ते 2014 या काळात त्यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले, ज्यामुळे भारताला नवी दिशा मिळाली. त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण क्षेत्राला चालना मिळाली. सरासरी भारतीय नागरिकांना शिक्षण मिळवून देण्याच्या उद्देशाने सर्वांसाठी शिक्षणाचा हक्क कायदा लागू करण्यात आला. आरोग्य क्षेत्रात राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान राबवून ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्यसेवा पुरवली गेली. अणुकरारामुळे भारताला जागतिक स्तरावर ऊर्जा क्षेत्रात स्वतःचं स्थान निर्माण करण्याची संधी मिळाली. त्यांच्या नेतृत्वावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली, विशेषतः UPA 2च्या काळात. पण या आव्हानांचा सामना त्यांनी शांतपणे व प्रामाणिकतेने केला. घोटाळ्यांच्या छायेखालीही त्यांनी आपली वैयक्तिक स्वच्छ प्रतिमा कायम ठेवली. देशहिताला प्राधान्य देत त्यांनी वादात न अडकता आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं. त्यांच्या शांत स्वभावामुळे त्यांच्यावर कधीकधी कमकुवत नेतृत्वाचे आरोप झाले, तरीही त्यांच्या प्रामाणिकपणाला कुणीही कधीही प्रश्न विचारू शकले नाही. आजही भारताच्या आर्थिक यशात त्यांच्या धोरणांचा मोठा वाटा आहे. त्यांनी जागतिक स्तरावर भारताचं स्थान मजबूत केलं. त्यांच्या नेतृत्वामुळे भारताने केवळ आर्थिकच नाही, तर सामाजिक आणि तांत्रिक क्षेत्रातही भरारी घेतली. त्यांच्या कार्यामुळे अनेक तरुणांना प्रेरणा मिळाली. मनमोहन सिंग यांनी आधुनिक भारताचे आर्थिक शिल्पकार म्हणून काम केलं. आजही त्यांची धोरणं भारताच्या विकासाला दिशा देत आहेत. मनमोहन सिंग यांचं जीवन म्हणजे साधेपणाचा आणि महानतेचा अनोखा संगम. त्यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणाला एक वेगळी दिशा दिली. भारताने प्रगतीचा नवा अध्याय लिहिला. मनमोहन सिंग यांचं साधं जीवन आणि महान योगदान आपल्याला कायम प्रेरणा देत राहील. कमेंटमध्ये तुमचं मत कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.